असला डेंजर कोंबडा होता. ह्या कोंबड्यानं मला तर डायरेक्ट रडवलंच होतं. हा आमचा रोहित मामा. मामा एवढा त्या कोंबड्याला डिवचत होता तरी त्या कोंबड्याने मामाला काही सुद्धा केलं नाही, कारण तो कोंबडाच होता आमच्या रोहित मामाचा. मामासोबत एंजल सुद्धा त्या कोंबड्याला डिवचायला लागली. नंतर मामाने सोडून दिला कोंबडा. मला तर लयच भीती वाटत होती. मामाने थोड्या वेळात त्याला उचलून सुद्धा घेतला ना असा त्याच्यासोबत खेळू लागला. तो कोंबडा मामाला काही सुद्धा करत नव्हता. हे सगळं पाहून मी खूपच आश्चर्य झाले. मामाचं खेळून झालं की मामा त्याला खाली घेऊन बसला. मानसी तर त्याला अशी बघत होती जसं काय तिला त्याला हातच लावायचा आहे. खाली बसून सुद्धा मामा त्या कोंबड्यासोबत खेळत होता. ते पाहून मला खूपच हसू येत होतं. मानसी घाबरत घाबरत त्या कोंबड्याजवळ जाऊन उभी राहिली. मामाच्या हातात असून सुद्धा कोंबडा मला खूपच भीती वाटत होती, तरी पण मामा मला घाबरवायचा प्रयत्न करतच होता. परत मामाने खाली कोंबडा सोडला. कोंबडा असा टकमक टकमक बघत होता. त्याच्या भीतीने मी काकीच्या बाजूला जाऊन उभी राहिले. कोंबड्याच्या भीतीने सगळे एका बाजूला जाऊन उभे राहिले होते, तरी पण तो कोंबडा असा टकमक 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 बघतच होता. नंतर केला कोंबड्यावर शूट. काकी आले अशा चलत चलत आणि मानसी बघा काय बोलती आता.
अरे बाबा, नको रे तसं येड्यावानी करू. लोक मला धर धर हाणतीन की रे. अरे ये रे.
माझे 500 रुपये दे, नाही तर ही कोंबडा घेऊन जाईन मी.
<laughs> अहो काकी.
हा व्हिडिओ बघितला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. काकी पण त्या कोंबड्याला पकडू लागल्या, पण काकीला काय तो कोंबडा पकडता आला नाही. काकी कोंबड्याला पकडा गेला तर कोंबडाच काकीच्या पाठी पाठी येऊ लागला. तेवढ्यात मानसी पण त्याला पकडाय गेली, पण मानसीला पण तो काय पकडता आला नाही. मानसी पळतच गेली आणि मानसीनं आणलं कोंबड्याचं जेवण. कोंबड्याचं जेवण होतं तांदूळ, त्यावर होता आमचा व्हिडिओ, म्हणून थोडे थोडे आम्ही दोघीनं पण हातावर तांदूळ घेतले आणि कोंबड्याला चारले, पण कोंबडा काय तांदूळ खायना गेला. इथे झाला आमचा कोंबड्यावरचा शूट. साई बघा माझ्यासोबत कसा मस्ती करतोय.
नाही दादा, मी आणते, थांब. जमायचे गप ग, नका सारखं तुला नका.
पप्पाला नाव सांगू?
अगं तनू, ग बस ग, जा बाय, जा दादा, तिथं जा, तिथं उभा राहा. एक व्हिडिओ काढते ह्यांना, ह्यांच्या घरी हाकालून देते. तुमच्या घरी तुमच्या घरी व्हिडिओ काढून त्याला खवळायला लागला तुम्ही. ए दादा, ए दादा, सोड. दादा, सोड, दादा, सोड. ए बाबा, गप बस की.